Daryapur तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सुनील डिके यांच्या नेतृत्वात जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करीत उपविभागीय कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील खराटे प्रामुख्याने उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समिती येथून मोर्चाची सुरुवात करण्यात आली होती. सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील पीक विमा मिळणे, वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणे, शेतकऱ्यांना दिवसा किमान बारा तास कृषी पंपाची वीज देणे, दोन हजार बावीस तेवीसची नैसर्गिक आपत्तीचे अनुदान कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणे, शेतीसाठी पांदन रस्त्याची उपलब्धता करून द्यावी, रोजगार हमी योजनेअंतर्गत शेती मशागतीची कामे करावी, तसेच प्रलंबित घरकुलाचे प्रश्न तात्काळ मार्गी लावावे यासह शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निवेदन दर्यापूर उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांना देण्यात आले. यावेळी विकास येवले अंजनगाव, गणेश लाजूरकर, मोहन बायस्कार, शरद वानखडे, सतीश साखरे, बबन विल्लेकर, बाळासाहेब बगाडे, गजानन शिंगणे, सुनील जुनघरे, सुखदेव मानकर, बाळासाहेब शेळके, जगदीश मोरे, विजय ठाकरे, मंगेश भांडे, दिलीप रहाटे, योगेश मोपारी, वैकुंठ सांगोले, अंकुश कावडकर, प्रदीप घाटे, किशोर बिजवाडे, पप्पू गावंडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.